बाळूमामा प्रोडक्शन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत. आज तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळं आणि सर्वांच्या आशीर्वादामुळं आपला चॅनल मोनोटाईज झाला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो. तुम्ही सर्वांनी जो सपोर्ट दिला त्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा आभार मानतो. जय बाळूमामा. आज खास काही नव्हतं, पण आज म्हणलं लाईव्हला जाऊन ज्या प्रेक्षकांमुळं आपला चॅनल मोनोटाईज झालाय त्यांचं कमीत कमी आभार मानावं. जय बाळूमामा. तुमच्या सर्वांचं मनापासून आभार. ज्यांनी भरभरून साथ दिली, ज्यांनी भरभरून सपोर्ट केला, त्यांचे सर्वांचेच मनापासून आभार, कारण की तुमच्या सर्वांमुळेच माझा चॅनल मोनोटाईज झालेला आहे. तुमचा असाच पाठिंबा सतत राहू द्या, हीच नम्र नम्रतेची विनंती. आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. काय खास कारणाने आपण आज येणार नव्हतो लाईव्हला, पण आपला चॅनल मोनोटाईज झाला आहे, मग ते आपलं फॉलोअर्स आणि यूट्यूब चॅनल फॅमिलीला समजलं असेल, काय काय आणलं काय काय आणलं नसेल, त्या सर्वांचंही मनापासून आभार मानतो मी. तुमच्या सर्वांमुळेच आज आपला चॅनल मोनोटाईज होऊ शकला. सर्वांना लवकरच काहीतरी चॅनलवर नवीन काहीतरी दिसणार आहे. बाळूमामांची गाणी म्हणा किंवा बाळूमामांविषयी कथा ह्या लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलला आता दिसतील. आणि आपल्या काही हे होत्या ते आपल्याला हे करायचं होतं, लिमिट क्रॉस करायचं होतं, त्यानंतर आपला चॅनल मोनोटाईज होणार होता, तेही झालेलं आहे. आणि आता आपल्याला लवकरच समजणार आहे की आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गाणी प्रेक्षकांना की बाळूमामाचा महिमा हे बी आपण सांगणार आहे आणि काही चांगल्या गोष्टी हे आपण पोचवायचा प्रयत्न करणार आहे. बाळूमामा भक्तांपत्र जय बाळूमामा. जी तुमचा साथ भेटली आणि ती साथ कायम राहू द्या एवढीच विनंती करेल. आणि तुमच्या त्याच सपोर्टमुळे आज वैभव कोकरे हा यूट्यूब चॅनेलवर चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो हे समजलं. आणि यूट्यूब चॅनलनी आज आपला चॅनल मोनोटाईज करून घेतला आणि काही गोष्टी हळूहळू होत होत राहतील तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि खास म्हणजे बाळूमामांच्या आशीर्वादाने आज आपला चॅनल मोनोटाईज झालेला आहे. याबद्दल तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. आणि आज आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता की कृपया करून बाळूमामांच्या नावाखाली कोण वर्गणी मागत असेल तर त्यांना वर्गणी देऊ नका, कारण बाळूमामाच्या नावाखाली वर्गणी मागतात पण ते बाळूमामांसाठी नाही तर स्वतःसाठी मागतात. मी एवढंच सांगेल की ती वर्गणी मागत असताना एखादे दिसले तर ते तुमच्या जवळपास बाळूमामांचं स्थान असेल किंवा मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन सांगा की किंवा कॉन्टॅक्ट करून हा माणूस पकडून त्यांच्यापाशी नेऊन सांगा की बाबा बाळूमामाच्या नाव खाली हा वर्गणी मागत होता, खरं मागत होता खोटं मागत होता ते सगळं करून बघा. मी बिगवनमधून बोलतोय आणि बिगवनमध्ये गेल्या एक 8 दिवसात अशीच एक गोष्ट घडली होती की बाळूमामाच्या नावाखाली एक जण वर्गणी मागत होता. तर आमचे मित्र त्यांनी आम्हाला फोन केला आणि सांगितलं की अरे इथं बाळूमामांच्या नावाखाली वर्गणी मागायची चालू आहे. मग वर्गणी मागायची चालू आहे तर त्यानंतर मी तिथं गेल्यानंतर समजलं मला की वर्गणी मागतात. मी विचारलं त्यांना कुठलंही काय, त्यांनी दौंड तालुका सांगितला त्यांचा, त्यांचं नाव काय त्यांनी सांगितलं नाही आणि ती त्यांचं मेन कोण आहे तिथल्या मंदिराचं ते बी काही सांगितलं नाही. मी त्यांना बाकीची माहिती विचारायला चालू केल्यास त्यांनी असं सांगितलं की माझे पाहुणे आल्यात, मी जातो. मी मित्रांना आणि आमच्या इथं खडकी येथे मंदिर आहे बाळूमामांचं, तिथं फोन करोस तर तो माणूस भिगवणमध्ये आसपास कुठल्याही पेठतही आढळला नाही परत. या गोष्टीवरून आपण समजून घ्यायचंय. आणि बाळूमामांच्या नावाखाली कोण वर्गणी मागत असेल मंदिरासाठी खास करून तर त्याचं 100% आपण दक्षता घेऊन बघायचंय काय होतंय. कारण तर देवाने स्वतः सांगितलंय माझ्या नावाखाली एखादा वर्गणी मागत असेल तर तो ही आहे आणि देवाच्या मंदिरासाठी वर्गणी मागायलाच लागणार नाही. ही माझ्या साक्षात बाळूमामाने सांगितलेलं आहे. बाळूमामांचं शेवटचं बोल होतं, अरे मंदिर बांधायचं तर माझ्या ह्याच्यातून बांधा, तर कुणाला मागून मंदिर बांधू नका. यामुळे का नाही की बाळूमामाचं मंदिर जिथं व्हायचंय तिथं गरज नाही वर्गणी मागायची कोणाला, ज्याला द्यायची ती तिथं येऊन देतात. आणि आपण आता जो व्हिडिओ आपण टाकला होता त्या व्हिडिओ बी दाखवणार आहे. जय बाळूमामा.
बाळूमामा भक्तांनो, जय बाळूमामा. बाळूमामा भक्तांनो नमस्कार. बाळूमामा भक्तांनो, आपल्या भागात कोणी येईल आणि सांगेल की मी बाळूमामांचा सेवेकरी आहे, मी बाळूमामांच्या मंदिरातून आलोय की मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि त्या बांधकामासाठी तुम्हाला काय वर्गणी द्यायची ती द्या. कृपया असं करून तुम्ही त्यांच्या कोणत्याही शब्दाला न बळी पडता वर्गणी देऊ नका. आणि सदर असे व्यक्ती दिसल्यास जवळ तुमच्या कोणते बाळूमामाचं मंदिर हे असेल तिथं कॉन्टॅक्ट करून सांगा. जय बाळूमामा. जय बाळूमामा. बाळूमामा भक्तांनो नमस्कार. बाळूमामा भक्तांनो, आपल्या भागात
एवढंच सांगेल मी की त्याची पाठपुरावा झाला पाहिजे, कारण तर देवाचा महिमा एवढा वाढला आहे आजकाल की देवाच्या नावाखाली कोण कृती करतंय पण ती वाईट आहे कशी आहे किंवा खरं बांधायचं चाललंय का ते आपण हे केलं पाहिजे. त्यांनी आम्हाला पहिली गोष्ट की पावती पुस्तक बी दाखवलं नाही आणि काहीच नाही. ज्यांनी दिलं असतील पेमेंट पैसे त्यांना दिलं पावती पुस्तक का काय ते बी माहीत नाही, पण मला तर पावती पुस्तक दाखवलं नाही आणि ज्यांनी दिलं त्यांना बी दाखवलं नाही वाटतं. तर अशा प्रकारे काय तुमच्या इथं काय होत असेल तर त्याची तुम्ही स्वतः दक्षता घ्यायची एवढीच विनंती. आणि बाळूमामाच्या नावाखाली कुठलं काय मागायचं चाललं असेल तरीही कृपया बंद व्हावं यासाठी एवढंच सांगणं आहे की बाळूमामाने
माळरानावरी ऐसा निर्जन स्थळी बाळूमामांचं चांग भलं
फोन आलेला आहे. कोण आहे बाबा? जय बाळूमामा. आपण काय करणार तर लाईव्ह गेलतो, फोन आला होता सांगलीला जे बाळूमामा पेंटिंग आहे म्हणजे ग्राफिक डिझाईन, त्यांचा फोन आला होता, त्यामुळे आपण लाईव्हमधनं बाहेर गेलतो, पण पुन्हा आपण लाईव्हला आलेलो आहे. जय बाळूमामा. तुमच्या सर्वांच्या सपोर्टामुळेच आज आपला चॅनल मोनोटाईज झालेला आहे. तसंच मगाशी सांगितलंय तसंच एकच सांगेल की आपण जे काय आहे ते देवामुळे आहे ही विसरायचं नाही आणि देवाच्या नावाखाली जी वर्गणी कोण मागत असेल त्यांना आपण रोखायचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे, एवढंच सांगतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आज कुणाचं कसं काय चाललंय काय माहीत नाही, पण मला खूप असा आनंद झालेला आहे की कारण तर तुमच्या आज सर्वांच्या आशीर्वादामुळं मी यूट्यूब चॅनल आपला मोनोटाईज करू शकलो. आणि काही गोष्टी असतात त्या गोष्टी आपण हे करू शकलो आणि प्रत्येक गोष्ट आपण लाईव्हच्या माध्यमातून बोलू शकत नाही, यामुळं आपण लय काय बोलणार नाही. आणि जे काय कुठले फॉलोअर्स असेल त्यांनी ह्या तर लाईव्हच्या कमेंटमध्ये सांगायचं आहे मी ह्या गावचा आहे, जरूर तिथं आल्यावर मी त्यांना फोन करेल किंवा भेटेल, एवढं तरी हे करेल. जय बाळूमामा. काय आपले काही मित्र भेटायला येणार आहेत थोड्याच वेळात, त्यामुळे
तुमचा सर्वांचा प्रतिसाद असाच राहू द्या, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, एवढंच मी सांगेल. आणि तुम्ही सर्वांनी जी प्रतिसाद दिला आणि माझ्यासाठी जे वेळ दिला याबद्दल सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. आणि आज यूट्यूब फॅमिलीला एवढंच सांगेल की तुम्ही तुमची ताकद दाखवून दिली. तुमच्यामुळे जे काय करू शकलो आणि काही करायचं आहे ते करू शकेल, एवढंच की फक्त तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. बाळूमामांचा आशीर्वाद तर आहेच आपल्या पाठीशी, म्हणून तर आज आपण आपला यूट्यूब चॅनल मोनोटाईज झाला. बाळूमामांना सतत एक विनंती करत होतो की मामा, जे तुमच्या नावाने खोललेलं यूट्यूब चॅनल आहे बाळूमामा प्रोडक्शन, तो अनेक आपला मोनोटाईज होईना, पण आज झाला. त्यासाठी काही गोष्टीतून, काही याच्यातून आपण आपल्याला जावं लागलं, त्या गोष्टीतून आपण गेलो बी, आपला चॅनल बी मोनोटाईज झाला. आणि आज जी माणसांना वाटत होतं की तू करू शकत नाही, ते आज आपण करून दाखवलं. फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांचा साथ सपोर्ट असेच असू द्या. आणि आपण लय काही सांगणार नाही, पण एवढंच सांगेल की बाळूमामाच्या नावाखाली जी खोटी वर्गणी मागायची चालू आहे ती बंद झाली पाहिजे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. मी अनेक एक ह्याच्या व्हिडिओ पोस्ट करणार आहे. आणि आज एकच सांगतो की बाळूमामा, मला मगाशी बी सांगितलंय आणि बी सांगतो की बाळूमामा असा देव आहे की त्याच्यासाठी मागायची गरज नाही, लोक येऊन देतात. त्यामुळं बाकी लय काय नाही. आणि आजचा आपण व्हिडिओ इथंच हे करू. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून आभार, जे की तुमच्या सर्वांमुळं आपला चॅनल मोनोटाईज झाला आणि आपल्याला इन्कम बी चालू होण्याच्या प्रोसेसमध्ये आहे. आणि आपले गायक शरद अवघडे हे गुरुवारी आपण त्यांना भेटणार आहे आणि ते आपल्याला सांगतील पण आणि काही प्रोसेसने पुढं जायचं, काय करायचं, कसं कसं होईल आपलं चॅनल आणि कसं हे होईल. आणि तुमचा प्रतिसाद भेटला, चॅनल व्यवस्थित चालला तर येणाऱ्या भंडाऱ्या उत्सवाबद्दल आपण नक्कीच नाद भंडाऱ्याचा किंवा जगात भारी माझ्या जगाच्या मालकाचा आदमापूरवर किंवा भंडाऱ्या उत्सवावर लवकरच आपण एखादं गाणं काढू. तुमचा प्रतिसाद मिळत राहील, त्याप्रमाणे आपण म्युझिक, गाणे आणि आपल्याला प्रेक्षकांना दाखवू. आता आपण लाईव्ह वेगवेगळ्या प्रकारे ठेवणार, आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाला उपस्थित बाळू, खास करून श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर यांच्या 18 पालख्या आहेत. ह्या 18 पालख्यांमध्ये 19वी पालखी आहे, पण ती आदमापूर ट्रस्टने त्याला निर्णय दिलेला नाही.
आपण तरी ग्राह्य धरू 19 पालख्या, त्या 19 पालख्यांमध्ये कुठलाही का एक सारखा अटेंड करत राहू कार्यक्रम आपण आणि तुमचा प्रतिसाद जसा भेटेल तसं कार्यक्रम अनेक व्यवस्थित करू आपण, अनेक अटेंड करत राहू. त्या गोष्टी आपण जशा होत्या तशा अनेक चांगल्या झाल्या पाहिजेत एवढंच सांगेल. तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या अनेक गोष्टी हे करू आणि आपण ह्या 2-3 दिवसात बाळूमामा काय म्हणतात आणि काय भक्तांसाठी संदेश देतात हा संदेश लाईव्हच्याच माध्यमातून देणार आहे. ही पुढची लाईव्ह बी मी सांगेल तुम्हाला कधी पडेल आता, कारण तर आपला 12वीचा पेपर 20 तारखेला आहे, त्यामुळे पेपरला आपण जाणार, त्याच्यामध्ये आपल्याला थोडाफार अभ्यासालाही वेळ द्यायला लागेल. त्यामुळं आपण 20 तारखेच्या पुढेच 100% लाईव्ह ठेवणार आहे आणि त्या लाईव्हला 100% सांगितलं जाईल की बाळूमामा भक्तांना काय सांगतात. मी एवढंच सांगेल आणि एकदा सांगतो की बाळूमामांच्या नावाखाली जे कोणी वर्गणी मागत असेल त्यांना रोखणं आपलं काम आहे, कारण तर आपण बाळूमामाचं सेवक आहे. हां, एवढा मी थांबतो, कारण तर मला घरी बी जायचं आहे. आता आपण स्टुडिओमध्ये आहे, त्याला घरी बी जायचं आहे. जय बाळूमामा.